नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ही 8 कामं रक्तातील क्रिएटिन वाढून किडनीचा करतात ब्लास्ट. डायलिसिस विना रक्तातील क्रिएटिन या उपायांनी बाहेर फेका. क्रिएटिनिन हा एक घाणेरडा घटक आहे ज्याचा शरीराला कोणताही उपयोग होत नाही. जेव्हा त्याची पातळी धोकादायक बनते तेव्हा किडनी खराब होते. डायलिसिसशिवाय ते कमी करण्यासाठी या गोष्टी करा. किडनीचे आरोग्य जाणून घेण्यासाठी प्रथम क्रिएटिनिनची पातळी तपासली जाते. ती वाढलेली आढळली तर डॉक्टर म्हणतात की तुमची किडनी खराब होऊ लागली आहे. क्रिएटिनिन हा एक घाणेरडा पदार्थ आहे जो रक्तामध्ये असतो आणि किडनी ते गाळून लघवीद्वारे बाहेर फेकते. क्रिएटिनिन बाहेर काढणे अत्यंत आवश्यक असते, अन्यथा किडनी कायमची खराब होऊ शकते. क्रिएटिनिन कमी करण्यासाठीच डायलिसिस केले जाते. क्रिएटिनिन वाढण्याचे कारण काय? तर हा एक पदार्थ स्नायूंद्वारे तयार केला जातो. प्रत्येक वेळी तुम्ही चालता किंवा कोणतेही काम करता तेव्हा तुमचे स्नायू क्रिएटिनिन तयार करतात आणि ते रक्तामध्ये सोडतात. व्यायामादरम्यान त्याचे उत्पादन वाढते. याशिवाय जास्त प्रमाणामध्ये लाल मांस खाणे, क्रिएटिनिन सप्लिमेंट्स घेणे आणि काही औषधे घेणे इत्यादींमुळे देखील क्रिएटिनिनची पातळी वाढते. रक्तामध्ये धोकादायक क्रिएटिनिन असल्याचे लक्षण काय? तर जर पुरुषातील रक्तातील क्रिएटिनिनची पातळी 1.3 मिलीग्रॅमपेक्षा जास्त असेल आणि स्त्रियांच्या रक्तातील 1.1 मिलीग्रॅम पर DL पेक्षा जास्त असेल तर ती धोकादायक पातळी आहे. त्यामुळे सतत थकवा येणे, लघवी कमी किंवा जास्त होणे, भूक न लागणे, तोंडाला चव न लागणे, मळमळ, स्नायू मुरगळणे इत्यादींसारख्या समस्या उद्भवू शकतात. काही काम केल्याने क्रिएटिनिन धोकादायक पातळीपर्यंत पोहोचवू शकते. तर प्रोटीन इंटेकवर लक्ष न ठेवणे हे देखील त्याचे एक कारण असू शकते. निरोगी आणि तंदुरुस्त शरीरासाठी प्रथिने आवश्यक आहे, परंतु ती किती घ्यायची? ती कितीही पण घेण्याची गरज नाही. संशोधन दाखवते की जास्त प्रथिने खाल्ल्याने क्रिएटिनिनची पातळी वाढते. प्रोटीनयुक्त मांसाहारी पदार्थ खाल्ल्याने ही समस्या जास्त वाढते. त्याऐवजी तुम्ही वनस्पती आधारित प्रथिने अवलंबू शकता. तर फायबर फूड खाऊ नका. तुमच्या आहारामध्ये फायबरयुक्त पदार्थ चांगले ठेवा. अन्नातील फायबर क्रिएटिनिनची पातळी कमी करू शकते. यासाठी फळे, हिरव्या भाज्या, संपूर्ण धान्य आणि शेंगा खा. अनेक संशोधनांमध्ये असे आढळून आलं आहे की जेव्हा मूत्रपिंडाच्या रुग्णांना जास्त फायबर दिले जाते तेव्हा त्यांची क्रिएटिनिनची पातळी कमी होऊ लागते.
जास्त मीठ खाणे. मिठाला पांढरे विष असेही म्हणतात, कारण जास्त प्रमाणात मीठ घेतल्यास उच्च रक्तदाब होतो. त्यामुळे किडनीवर देखील वाईट परिणाम होतो आणि रक्तातील क्रिएटिनिनचे प्रमाण वाढू शकते. तसेच प्रक्रिया केलेल्या पदार्थांपासून दूर राहा, त्यामध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असते. तसेच प्रक्रिया केलेल्या पदार्थांपासून दूर राहा, कारण त्यामध्ये सोडियमचे प्रमाण जास्त असते. खूप जास्त दारू पिणे. अल्कोहोलमध्ये हानिकारक रसायने असतात, जी तुमच्या किडनीसाठी चांगली नसतात. जास्त मद्यपान केल्याने किडनी खराब होऊ शकते आणि क्रिएटिनिन वाढू शकते. हे अनहेल्दी ड्रिंक प्यायल्याने किडनीच्या कर्करोगाचा धोकाही वाढतो. क्रिएटिनिन वाढणारी अन्य कामे. पहिलं म्हणजे क्रिएटिनिनचे सप्लिमेंट्स घेणे. दुसरं म्हणजे पुरेसे पाणी न पिणे. तिसरं म्हणजे NSAIDs औषधांचा वापर करणे. चौथं म्हणजे धूम्रपान करणे. हा लेख केवळ सामान्य माहितीसाठी आहे, तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत अवश्य पोहोचवा. नमस्कार.